Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. City news, वसा जनसेवेचा. जिल्ह्याचे नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वा पानसरे यांनी पदभार स्वीकारला असून ते शहरातील बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी सरसावल्याचं दिसून येत आहे. वाहतूक विभाग रस्त्यावर उतरला असून वाहनधारकांना शिस्तीचे धडे देत आहेत. वाहनधारकांनी जर नियम मोडले तर दंडात्मक कारवाईचा दंडुका उगारला जाणार आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे शहरातील वाहनांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वाहन चालकांना शिस्त लावण्याचे पोलिसांचे आद्य कर्तव्य आहे. शहरात सिग्नल व्यवस्था कोलमडल्यानं वाहतुकीची कोंडी होत असून सिग्नल नसल्यानं वाहनधारक सुसाट वाहने दमटवीत होते. कुठल्याही नियमांचं पालन न करता कसेही वाहन चालवत होते. दरम्यान वाहतूक विभागामार्फत स्टेट बँक चौकात चारी बाजूचे वाहन काही क्षणासाठी थांबून प्रत्येक एक भाग सोडणं तर दुसरा रोखणं तर तिसरा सोडणं, चौथा थांबवणं असं करण्यात आलंय. मुंबई, पुणे सारख्या मोठ्या शहरात जे सिग्नलवर वाहन थांबवले जातात, तशाच प्रकारे बुलढाणा शहरात आज वाहन थांबवण्यात आले. ज्या वाहनावर नंबर प्लेट नाही किंवा फॅन्सी नंबर प्लेट, तसेच ट्रिपल सीट जाताना आणि वाहन चालवत असताना मोबाईलवर बोलणे अशा वाहनधारकांना पकडून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे आता पोलिसांच्या दंडात्मक कारवाईपासून वाचायचं असेल तर वाहतूक नियमांचं शिस्तीनं पालन करावे लागणार आहे. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.